सुरुवातीलाच बातमी आहे, आज दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भातला चौकशी समितीचा अहवाल, जी समिती राज्य सरकारनं स्थापन केली होती त्याचा अहवाल आलेला आहे आणि हा अहवाल राज्य सरकारनं महिला आयोगाला सादर केलेला आहे. तनिषा भिसे यांना रुग्णालयात ॲडमिट करून घेणं त्यावेळी आवश्यक होतं, मात्र तनिषा भिसे जर एका ठिकाणी स्टेबल असत्या तर कदाचित त्यांचा जीव वाचला असता असं निरीक्षण या अहवालात नोंदवण्यात आलेलं आहे. तसंच रुग्णालयावर सुद्धा ठपका ठेवण्यात आलेला आहे. तर पाहूया राज्य सरकारची ही जी चौकशी समिती होती त्याचा अहवालात नेमकी काय निरीक्षणं नोंदवण्यात आली आहेत. तनिषा भिसेंना रुग्णालयात ॲडमिट करून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. तर धर्मदाय आयुक्त कार्यालयातील एक पगारी माणूस हॉस्पिटलमध्ये असतो, त्याने माहिती का दिली नाही असा सुद्धा ठपका यात ठेवण्यात आलेला आहे. गरजू रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे मिळतात म्हणून ॲडमिट करून घेणं आवश्यक होतं आणि त्यामुळेच तनिषा भिसे जर एका ठिकाणी स्टेबल असत्या तर कदाचित त्यांचा जीव वाचला असता असं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. तसंच रुग्णालयातील डॉक्टरनं या योजनेची माहिती तनिषा भिसे यांच्या नातेवाईकांना का करून दिली नाही असा सुद्धा प्रश्न आहे. तसंच इंद्राणी IVFने तनिषा भिसेंची पूर्ण माहिती का दिली नाही, त्याचप्रमाणे तनिषा भिसेंची प्रकृती अत्यवस्थ होतीच असा प्राथमिक अहवाल सांगतो.